कृष्णामाई पुत्र महेंद्रभाऊ चंडाळे यांच्या वाढदिवसानिमित्त सांगलीत भव्य रांगोळी स्पर्धा. शिवसेना सांगली जिल्हाप्रमुख कृष्णामाई पुत्र महेंद्रभाऊ चंडाळे यांच्या वाढदिवसानिमित्त सांगलीतील लोकमान्य टिळक स्मारक येथे भव्य रांगोळी स्पर्धेचे आयोजन करण्यात आले. कृष्णामाईचे सौंदर्य आणि माझी सांगली पर्यावरण या विषयावर आधारित असलेल्या या स्पर्धेत रंगीबेरंगी रेखाटनांनी परिसर उजळून निघाला होता. सहभागी कलाकारांनी कल्पकता, सूक्ष्मता आणि सामाजिक संदेश यांचा सुरेख संगम साधत दर्जेदार रांगोळ्या सादर केल्या. ही स्पर्धा कृष्णामाई महोत्सव समिती सांगली यांच्या वतीने आयोजित करण्यात आली होती. एकूण पंधरा ते वीस स्पर्धकांनी सहभाग घेत यामध्ये उत्स्फूर्त प्रतिसाद दिला. नागरिकांनी मोठ्या संख्येने उपस्थित राहून स्पर्धेचा आनंद लुटला. कार्यक्रमाचे संयोजन उत्कृष्ट असून सांगलीतील कलाप्रेमींसाठी ही स्पर्धा एक पर्वणी ठरली. महेंद्रभाऊ चंडाळे यांच्या सामाजिक आणि सांस्कृतिक कार्याचा हा एक सकारात्मक भाग म्हणून या उपक्रमाचे सर्वत्र कौतुक होत आहे.